चिलीचे राष्ट्राध्यक्ष Gabriel Boric Font यांच्या सन्मानार्थ काल राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे देखील उपस्थित होते. आज चिलीमधील भारतीय समुदाय व्यवसायापासून तंत्रज्ञानापर्यंत सर्व क्षेत्रात सहभागी असून भारतीय पाककृती, योग आणि आयुर्वेदाला लोकप्रिय करत आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपती मुर्मू यांनी यावेळी काढले. गॅब्रिएल बोरिक यांच्या भारत भेटीमुळे उभय देशातल्या दीर्घकालीन संबंधांमध्ये एक नवीन अध्याय जोडला जाईल, याचा लाभ दोन्ही देशांच्या लोकांना मिळेल, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. उभय देशांकडे व्यापार आणि गुंतवणूक, तांत्रिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीपासून ते लोकांमधील परस्पर संबंधांपर्यंत सहकार्य वाढवण्याच्या अनेक संधी आहेत, असं राष्ट्रपती म्हणाल्या. गेल्या 16 वर्षांपासून चिलीचे कोणतेही राष्ट्राध्यक्ष भारत भेटीवर आले नव्हते, असं सांगत या 16 वर्षात भारतात खूप बदल झालाय, असं Gabriel Boric Font यांनी यावेळी बोलताना सांगितलं. चिली हा जगाशी जोडलेला देश आहे आणि आता आम्हाला भारतासोबतच्या आमच्या संबंधांवर काम करायचंय, असं ते म्हणाले. आर्थिक वर्ष.